नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोल बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो व बाजार पाहायला मिळतात. तर आपण बारामती बाजार, मोडलिंब बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती व बाजार पाहायला मिळतात. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. कमेंट करा कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती तुम्हाला बघायला आवडतील, त्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवू. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेल्या गायी, गाभण गायी, पार्ट्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाणून घेऊया गायींच्या किमती. बाया किती वेळात ही? तिसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे हिला? चार पाच दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला? दुसऱ्या हाताला किती पिळले? तीस लिटर. बघू शकता मित्रांनो, कासला वगैरे गाय कशी, तीस लिटर पिळलेली गाय, मोठ्या मापाची गाय. किती पिळले या हाताला कमेंट करून सांगा. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकताय. पाक्याला वगैरे तिसऱ्या वेताचे दुसऱ्या वेताला तीस लिटर पिळले असं त्यांचं म्हणणं आहे. किती सांगता हिचं? एक लाख दहा हजार. एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितली. गाव कुठलं? कुठलं? आरोगिरी, कर्नाटक. कर्नाटकवरून आलीत मित्रांनो. बघा गाई कशी. ही किती आहे त्याच्या? हिची किती किंमत सांगताय? एक लाख दहा. ही
त्याला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दुसऱ्या येताची आहे का? दाताला?
दाताला
दाताला सहा दात आहे. ही किती पिळले पहिल्या रोला? अठरा लिटर. पंच्याऐंशी हजार. कमी जास्त काय? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी पन्नास बारा त्र्याऐंशी चौपन्न.
ऐंशी पन्नास बारा त्र्याऐंशी चोपन्न. पोटातलं तिसरं वेत आहे. किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. किती पिळली दुसऱ्या वेताला? दुसऱ्या वेताला तीस पिळले. बघू शकताय मित्रांनो, तीस लिटर पिळलेली गाय असं त्यांचं म्हणणं आहे. गाव कुठलं? कुठची? कुठं आलं?
चिंचली मायका.
चिंचणी माया कापाशी गाव आहे मित्रांनो, कर्नाटक. किती सांगता हिचं?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. कमी जास्त? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
Nine five nine one two nine eight nine seven one.
Nine five nine one two nine eight nine seven one. व्यवहार चालायचा. आपण अजून काही व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया मित्रांनो. कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गाव कुठलं? कुडूस, माळशिरस. पहिल्यावर पाडे. दाताला कसे? चौशे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
खाली घाण आहे.
हा, चार दिवस. बघू शकताय मित्रांनो, पहिल्यावर पाडे, चार दिवस टाइम आहे. हाईट वेट कालवडीच बघू शकताय तुम्ही. भैया किती किंमत सांगताय हिची? एक लाख वीस हजार. एक लाख वीस हजार किंमत सांगते. बघू शकताय तुम्ही कालवड कसे. मोबाईल नंबर सांगताय? पंच्याण्णव अकरा सदुसष्ट ब्याण्णव चोवीस. माळशिरसवरून कालवड आलेला आहे मित्रांनो. बघू शकताय कालवड, छाती लेवलच्या वर कालवड आहे मित्रांनो. पहिला रो चार दात. किती दिवस टाइम आहे हिला अजून? दहा दिवस. गाव कुठलं?
बोशे.
बोशे. शेतकरी आहे ना? शेतकऱ्याची गाय मित्रांनो, बोशे गावचे. पहिला रोय, चार दात आहे. किती दिवस टाइम आहे म्हणला हिला?
दहा दिवस.
दहा दिवस. किती किंमत सांगता हिची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव पंचेचाळीस दहा
पंच्याण्णव पंचेचाळीस दहा सदुसष्ट सदुसष्ट.
सदुसष्ट सदुसष्ट.
पहिला रो कालवड आहे मित्रांनो, बोशे येथून आलेला आहे. अजून आपण गाई कव्हर करणार आहे मित्रांनो. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया.
तिसऱ्यांदा जाईल.
तिसऱ्यांदा यायला झाली. किती दिवस टाइम आहे हिला?
आठवडाभर आहे.
आठवडाभर. किती पिळी दुसऱ्या वेताला?
तेरा चौदा तेरा.
तेरा चौदा लिटर एका टायमाला. बघू शकताय मित्रांनो. ह्याची किती किंमत सांगताय? एक लाख दहा हजार. गाव कुठलं?
तारापूर.
तारापूर. शेतकरी.
हां.
शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो, तारापूर, तिथं पंढरपूरचे पंढरपूर तालुक्यातच येते. बघू शकताय गाय. किती किंमत सांगताय म्हणला?
एक दहा.
एक लाख दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नव्याण्णव बावीस
नव्याण्णव बावीस
पंधरा अकरा
पंधरा अकरा
ऐंशी.
ऐंशी. ठीक आहे.
दुसऱ्या येताचे. गाव कुठलं?
गाव भोगावती, कोल्हापूर.
कोल्हापूर. दुसऱ्या हाताचे आहे का?
दुसऱ्या वेताची.
किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रुला सोळा लिटर झाली.
सोळा लिटर दोन टायमाचं. दाताला कसे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात. दोन दात आहे मित्रांनो. कासाला वगैरे. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. किती किंमत सांगता हिची?
तुझी नव्वद हजार सांगतो.
नव्वद हजार. व्यवहार चालू आहे याचा?
हा, चालू आहे की.
कितीला मागणी होती?
काय पासष्ट सत्तरला मागते.
पासष्ट सत्तरला. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणचाळीस सहासष्ट डबल झिरो.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणचाळीस सहासष्ट डबल झिरो. सडाला वगैरे गाय कसे? व्यवहार चालू आहे गायचा. कितीला जाईल गाई आणि कितीला व्यवहार होईल कमेंट करून सांगा मित्रांनो. व्यवहार चालू आहे गाईचा. सांगोला बाजार. चल.
पहिल्यांदा.
पहिला रो.
हा, दाताला आदत आहे.
दाताला? दाताला आदत आहे अजून. बघू शकता मित्रांनो, फेस क्वालिटी कालवडीची कशी आहे. दाताला आदत आहे, पहिला रो आहे. हा शायर ब्रेड म्हणजे तांबडी गाय आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला?
ह्याला दहा दिवस टाइम आहे, दिली आता ही.
दहा दिवस टाइम आहे.
हा, दिली आता.
दिली आहे. कितीला विकली?
ही एक लाख दहा हजाराला विकली.
एक लाख दहा हजाराला.
हा, कोल्हापूरला.
कुठं विकली? कोल्हापूरला.
हो.
एक लाख दहाला पहिला रो आदत कालवड विक्री झालेला आहे मित्रांनो. सकाळ सकाळ सकाळचे सकाळचा व्यवहार आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर सत्तावन्न झिरो सात तेरा बारा.
सत्याहत्तर सत्तावन्न झिरो सात तेरा बारा.
तेरा बारा.
ठीक आहे
हॅलो.
मित्रांनो, अजून अजून आपण गाई कव्हर करणार आहे. कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती तुम्हाला बघायला आवडतील ते कमेंट करून विसरू नका मित्रांनो. त्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवूया. कमेंट करा कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती तुम्हाला बघायला आवडतील.
तिसऱ्यातच आहे.
तिसऱ्या हाताचे.
हो.
दुसऱ्या हाताला किती पिळे?
वीस लिटर.
दुसऱ्या त्याला एक सत्तावीस अठ्ठावीस पिळी.
सत्तावीस अठ्ठावीस पिळे. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
याय झाली तर काळी तो बघ, काळी काळी
किती दिवस
झाली तेव्हा.
ये झाली तवा?
हा, आता दुधावर आहे.
आता दुधावर आहे.
चौदा लिटर.
दूध चालू आहे चौदा लिटर. गाव कुठलं?
बारा. बारामती.
बारामती. किती किंमत सांगता याची? त्यातनं पण कमी जास्त होईल.
होय, कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा की.
एक सत्याहत्तर शहाण्णव बावन्न अठराशे ऐंशी.
सत्याहत्तर शहाण्णव बावन्न अठराशे ऐंशी. ठीक आहे.
कुठला आहे चॅनल?
काय महिला अजून वेली आहे काय? खाली खोंड आहे. खाली खोंड आहे. कधी वेली? बुधवारी. किती पे दूध किती पिळते? आठ आठ लिटर. आठ आठ लिटर दूध चालू आहे मित्रांनो. गाव कुठलं? एखतपूर. शेतकरी आहे, व्यापारी? बरं बरं. किती किंमत सांगता याची? पस्तीस हजार.
पस्तीस हजार फक्त. अठरा लिटर दूध चालू आहे. पस्तीस हजार किंमत सांगितली, अठरा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. किती काय आणले ते आज? दोन. ही किती आहे त्याचे? तिसऱ्या येताची. ही पार्टीच आहे का? हिचं किती दूध चालू आहे? सात सात लिटर दोन टायमाचं. हिची किती किंमत सांगताय? पस्तीसच हजार. त्यातनं पण कमी जास्त होईल. चौदा लिटर दूध चालू आहे. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस झिरो सात एक्क्याण्णव एकोणचाळीस झिरो सात एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
पंच पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस झिरो सात एक्क्याण्णव. ठीक आहे. पार्ट्या काय आहे त्या मित्रांनो, दोन्ही पण बघू शकताय. पस्तीस पस्तीस हजार किंमत सांगितली. ही गाय वेलेली, खाली खोंड आहे. पस्तीस हजार. गाय सडाला वगैरे बघू शकताय तुम्ही. हिला
दहा दिवस आहे, दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. किती पिळे दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला पंचवीस लिटर पिळ.
दुसऱ्या हाताला पंचवीस लिटर. गाव कुठलं?
जामगाव, जामगाव.
जामगाव. कुठं आलं?
जकरा कारखान्याचं.
जकराय कारखान्याजवळ. ठीक आहे. किती किंमत सांगता हिची?
त्याची नव्वद सांग.
नव्वद हजार. किती पिळं या हाताला? पंचवीसच्या आसपास. नव्वद हजार. बघू शकताय मित्रांनो गाय कसे. Mobile number?
नाही, मोबाईल नंबर सांगता येत नाही पण
बरं, ठीक आहे. शेतकरी आहे का?
शेतकरी आहे.
ठीक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले त्या. तर मित्रांनो, अजून आपण पुढील व्हिडिओमध्ये गायींच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून बाजार कव्हर करणार आहे. व्हिडिओ मोठा होत असल्याने आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील पण व्हिडिओ बघायला विसरू नका. जय.